एमबीएच्या शिक्षणाच्या प्रवेशाची मुदतवाढ. एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा. वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी मुदतवाढ. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय. महायुती सरकारने विद्यार्थ्यांना दिला दिलासा. एमबीए अभ्यासक्रमासाठी 23 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणांतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाचीही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेला प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबर 2024पर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.